राष्ट्रीय विद्युत सुरक्षा सप्ताह निमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागाकडून चर्चासत्राचे आयोजन.
मध्ये येणार सर, तिथे पाणी आहे, पाथ मिळतोय. इथे तुमचा तीन हजार वरनं रेजिस्टन्स ती करंट फ्लो होईल आणि पटकन तुमचं हार्ट बंद होईल.
बारे में बात कर रहे हैं. क्या होता है, कुछ जगह पैनल में क्लियर, एक बार पैनल एनर्जाइज हो गया तो पूरा बीस साल ऐसा ही रहा. It is hundred percent as per the code होना चाहिए. सब लोग बोलते हैं मैं तीस साल काम कर दिया, मैं केबल टच करूँ. मैं इलेक्ट्रिसिटी का तो मालूम नहीं है, कोई भी सुरक्षित नहीं है, जरूर शॉक लगना ही है. आता है सिर्फ एक इंडिकेटर के साथ ट्राई करता है. तो हम लोग क्या करते हैं, बहुत बार बाईपास कर... एक साल के बाद बहुत सारा पैनल बंद नहीं होता है, लेकिन आप अपना जानता आपका ही है, आप जितना भी साथ में हुआ है, जल्दीबाजी में कभी भी शॉक लगता. वर्किंग इन इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट, फिर भी हम.
आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस राष्ट्रीय विद्युत सुरक्षा सप्ताह हा प- संपूर्ण देशभरामध्ये साजरा करण्यात येतो. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागामार्फत राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह, विद्युत सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. याकरिता महाराष्ट्र शासनातील विद्युत निरीक्षक यादव साहेब, मानकामे साहेब हे मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. या आजच्या चर्चासत्रामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे विद्युत विभागातील कर्मचारी, विद्युत अभियंता, पाणीपुरवठा व ड्रेनेज विभागातील विद्युत अभियंता, ठाणे महापालिकेचे विद्युत अभियंता, भिवंडी महानगरपालिकेचे विद्युत अभियंता, उल्हासनगर महापालिकेचे विद्युत अभियंता व तसेच विद्युत ठेकेदार व त्यांचे प्रतिनिधी यांनी सहभाग घेतला होता. आज या राष्ट्रीय विद्युत सुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने जे कर्मचारी विद्युत व्यवस्थेवर काम करत असतात त्यांनी काम करताना सुरक्षेबाबत कुठली काळजी घ्यावी व भविष्यात जे अपघात होणार नाहीत यासाठी कुठल्या गोष्टी आपण आपल्या अवलंबल्या पाहिजे याबाबत महाराष्ट्र शासनाच्या विद्युत निरीक्षक विभागाचे अ, श्री यादव साहेब यांनी व मानकामे साहेब यांनी बहुमूल्य मार्गदर्शन केले. आणि जो आजचा चर्चासत्राचा जो उद्देश होता तो आज सफल झाला. आज येथून जाताना विद्युत कर्मचारी, महापालिकेतील अभियंती अभियंता व इतर अभियंता यांना मोठ्या प्रमाणात माहिती मिळाली. याचा उपयोग त्यांना भविष्यातील कामकाजासाठी होणार आहे.